वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील KAMRGAON येथील इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळा कोरोना महामारीमुळे दोन वर्षापासून बंद होत्या. आज एक डिसेंबर पासून शासनाच्या आदेशानुसार सर्व शाळा सुरू करण्यात आलेल्या आहे. आज शाळा सुरू करण्याचा पहिला दिवस होता. त्या अनुषंगाने KAMRGAON येथील जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा सुरू झाली. शाळेत येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेतील सर्व शिक्षकांचे देखील गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तब्बल दोन वर्षानंतर शाळा सुरू झाल्याने शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले.
आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुलींची शाळा KAMRGAON ही उघडल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला, कारण विद्यार्थ्यांशिवाय शाळेला रौनक नाही. आनंदाचं वातावरण हे विद्यार्थ्यांमुळंच आहे. त्या ते असल्याशिवाय ते म्हणजे एक प्रकारे बगीच्यातल्या फुलांसारखे आहे, त्यांच्याशिवाय शाळेला शोभा नसल्यामुळे आज आमच्या विद्यार्थ्यांचं आम्ही गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं आणि आम्हाला आज खूप आनंद झाला की आमची शाळा आता विद्यार्थ्यांसहित सुरू झाली. आणि शासनाचे जे नियम आहेत, जी नियमावली आकारलेली आहे त्याचं आम्ही पूर्णपणे पालन करू. विद्यार्थ्यांमध्ये अंतर ठेवणे, सॅनिटायझर वापरणे, शाळेचं शुद्धीकरण, ह्या मास्क वापरणे, मास्क लावणे, हे या नियमांचं आम्ही पूर्ण पालन करून आमच्या विद्यार्थ्यांची काळजी आम्ही घेऊ अशी आम्ही मी माझ्या शाळेतर्फे ग्वाही देते.
राहुल गावंडे, Vidarbha news, KAMRGAON.